राम राम मंडळी, आज लोकनियुक्त खासदार करंजेपूल इथं जबरदस्त bailgada शर्यतीच्या स्पर्धा संपन्न झाल्या आणि लेका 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 तुम्हाला सांगतो, असल्या स्पर्धा झाल्या ना आणि फायनल तर एक नंबरच झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि या फायनलचा एक नंबरचा मानकरी, या खासदार केसरीचा मानकरी ठरला gharnikicha raja आणि कॉकटेल ही जोडी. जबरदस्त स्पीड लागलेलं त्या गाडीचं, म्हणजे गटाला पण असेल, सेमीला पण असेल आणि फायनलला पण जबराट स्पीड लागलेला आणि अगदी तोंडावर निकाल घेतला. म्हणजे त्यांची फाईट होती bakasur आणि mathur, म्हणजे लय दिवसापासून bakasur आणि mathur हे जोडी एकत्र पळताना लोकांना बघायची होती आणि त्या जोडी संघ त्यांची फाईट झाली खऱ्या अर्थानं. आणि आटी आणि तटीची लढत झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. जबरदस्त घासून आणि ठासून निकाल झाला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही गाड्यांना जबराट स्पीड लागलेलं. आता mathur आपण म्हणतो बिंजोडचा बेताज बादशाह आणि नवम हिंद केसरी bakasur, त्यांचं स्पीड तर तुम्हाला माहितच आहे कसलं लागलं असणार आहे. जेवढं त्या दोन्ही बैलांचं स्पीड लागलं तेवढ्याच ताकदीनं आज घरनिकीच्या राजाचं आणि कॉकटेलचं स्पीड लागलेलं आणि अगदी आटी आणि तटीच्या लढतीमध्ये कॉकटेल आणि घरनिकीच्या राजानं बाजी मारली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि एक नंबरचे मानकरी ठरले gharnikicha raja आणि कॉकटेल ही जोडी. म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी तोंडावर निकाल घेतला, अगदी चुरशीचा निकाल झाला दोन्ही गाड्यामध्ये. फक्त एक अजून एक वाईट गोष्ट काय झाली की लखन आणि जे हरण्याची जोडी होती ती खालनं सुट्टी झालीच नाही. म्हणजे आज काय बैल बिथरली काय असं म्हणल्यामुळं लखन आणि जर हरण्या ही जोडी जर सुटली असती नाही तर अजून त्या फायनलची रंगत वाढली असते असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. 3 नंबरवर छोटा ग्लास आणि जीवन डायव्हर यांचा सुंदर राहिले, त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि जेवढ्या पण गाड्या बाकी गुलालात राहिल्या, मग तांबेकरांचा sarja असेल किंवा इतर गाड्या असेल, त्यांचंही मनापासून अभिनंदन. जबरदस्त गाड्या त्या पण पळाल्या खऱ्या अर्थानं. पण भरपूर दिवसापासून bailgada शौकीनांना ज्या लढतीची म्हणजे ज्या एकत्र पळण्याची अपेक्षा होती ती आज bakasur आणि mathur बघा यांना एकत्र पळण्याचं जे स्वप्न होतं ते लोकांचं आज पूर्ण झालं. सगळ्या bailgada शौकीनांचं गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला पण जबराट गाडी पळाली. म्हणजे जबरदस्त स्पीड होतं गाडीला बकासूरच्या आणि मथुरच्या. म्हणजे तुम्हाला सांगतो की अगदी सुट्टा निकाल घेत जरी म्हणलं असलं तरी झाला असता, पण कॉकटेल आणि घरनिकीच्या राजा ह्यांनी अजून ताव दिला गाडीला आणि ड्रायव्हरची जर चालाकी की शेवटच्या क्षणाला तोंड बाहेर काढलं घरनिकीच्या राजानं आणि तिथंच त्यांनी बाजी मारली आणि घरनिकीचा राजा आणि कॉकटेल ही एक नंबरची मानकरी ठरले. खऱ्या अर्थानं स्पर्धा जबरदस्त झाली, आयोजन नियोजन कडक होतं, कालच लॉट काढलेलं त्यामुळं स्पर्धा पारदर्शी झाली, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी घडल्या. त्यामुळं खरंच आता एक bailgada शर्यतीला चांगले दिवस आले असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. एक नंबर स्पर्धा व्हायला लागले, चांगली चांगली मातब्बर गाड्या आलेल्या, जवळपास 61 गट झाले, म्हणजे साधेसुधे गट नाही झाले, जबरदस्त गट झाले, अटीतटीच्या लढती झाल्या. आणि या सगळ्यामध्ये जेवढ्याही गाड्यांनी सहभाग घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण एवढ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात पेडगावच्या मैदानानंतर कंटिन्यू मैदानं भरतायत आणि चांगली रंगतायत ती आणि एक पारदर्शी मैदान होते ती, ह्यासाठी एक मनापासून अभिनंदन अखिल भारतीय bailgada संघटना आणि आयोजक जे होते त्यांचं. आणि पुन्हा एकदा gharnikicha raja आणि कॉकटेलचं मनापासून अभिनंदन आणि तेवढंच अभिनंदन mathur आणि bakasur या जोडीचं, कारण त्यांना बघण्याचं स्वप्न आज त्यांच्या दोन्ही bailgada मालकांनी आज संपूर्ण bailgada शौकीनांचं पूर्ण केलं, त्यामुळे त्यांचंही मनापासून अभिनंदन. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.